नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बागलाण तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येते आहे. बागलाण तालुक्याच्या ब्राह्मणगाव येथे बँक ऑफ बडोद्याच्या शाखेसमोर दुपारी 2:45 वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी 67,000 रुपयाची चोरी केल्याची माहिती समोर येते आहे. लखमापूर येथील विलास मोरे यांच्या हातातील पैशाची बॅग तुमचे पैसे खाली पडले असा बहाणा करून लंपास करण्यात आल्याची माहिती मिळते आहे. घटनेची माहिती मिळताच सटाणा पोलीस स्टेशनचे खांडेकर हे घटनास्थळी पोहोचले असून आता त्यांनी पुढील तपास सुरू केला आहे. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.
नंतरच आहे.
मागे टायमिंग बघा बरं का.
नाही नाही, तेव्हा मी तिथे आहे.
हा, नाही, ते नंतरच आहे, गाडीवर बसलेले.
हां हां.
हा, बस बस.
थांबा. पाठीमागे, हा, इथून घ्या.
तुम्ही काढा बघा, व्हिडिओ काढा. हा हा जो रिवर्स जातो का, ही गाडी.
हा हा, हीच गाडी.
रिवर्स जाते ती गाडी.
हा, हा.
हा बा, बसला तो.
थांबा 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 थांबा.
ही गाडी.
हा, हा, ही गाडी.
ही गाडी. ओके, टायमिंग बघा, टायमिंग किती?
हा.
टायमिंग तुम्हाला सांगतो, 2:50.
2:50 आहे.